शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा फुलशेतीविषयी माहिती सांगणार आहे ज्यातून खरोखर आर्थिक नफा जास्त प्रमाणामध्ये मिळतो. काय रिस्क आहेत, काय कशा पद्धतीने लागवड केली जाते, बियाण्याचा दर कसा असतो, बियाणं कुठून मिळवायचे, बाजारपेठ कशा शोधायच्यात, याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर पिकाबद्दल जाणून घेऊयात. तर जाणून घेण्या अगोदर जे पण शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज मी सांगणार आहे माहिती तुम्हाला ज्या फुलशेतीबद्दल, ज्या फुलशेतीला 300 पासून अगदी 600 रुपयापर्यंत आणि आजचा रेट म्हणजे आज जवळजवळ 30 ऑगस्ट 2025 आजचा शिर्डी मार्केट रेट आहे 600 रुपये किलो. आणि शिर्डीमध्ये सुद्धा फुल मार्केट हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जिथं जवळपासची जी फुलशेती होते या फुलशेतीला सगळ्यात चांगलं आणि टॉपचं मार्केट म्हणजे शिर्डी मार्केट. आता तुमच्याकडे जर मार्केट अवेलेबल असेल तर ह्या पिकाची लागवड नक्की करा, किंवा लागवड करण्या अगोदर तुमच्या जवळचे जे मार्केट आहेत फुल मार्केट, त्या फुल मार्केटला नक्की एकदा भेट द्या, भाव काय मिळतो ते पहा आणि परवडत असेल तर नक्की या पिकाची लागवड करा. तर जाणून घेऊयात संपूर्ण माहिती या पिकाची, ज्या पिकापासून आपण लाखो रुपये कमवू शकतो अगदी आरामात. फक्त बाजारपेठ व्यवस्थित असली पाहिजे. मित्रांनो, लाखो रुपये होतात पण ते असेच होत नाहीत. म्हणजे 100 किलोमीटर लांब मार्केट आहे, इथं लावायची, इथून घेऊन जायची, मग तो 300 रुपये रेट भेटणार, ते परवडत नाही. ज्या शेतकऱ्यांना जवळचं मार्केट आहे त्याच शेतकऱ्यांनी ह्या फुलशेतीची लागवड करावी. कोणती आहे तर ही आहे निशिगंध, अर्थात गुलछडी. गुलछडी ह्या पिकाची लागवड कंदापासून केली जाते. जसं आपल्याकडे अद्रक असेल, हळद असेल, हे जे कंदवर्गीय पिकं आहेत ह्याचप्रमाणे याची छोटी छोटी कंद असतात आणि ही कंद आपल्याला आणावी लागतात. ह्या कंदांचा जो दर आपल्याला पाहायला मिळतो, साधारण पोत्यावर ह्याची कंद विकली जातात, 1300 रुपये प्रति पोतं अशी कंद ह्याला लागतात. साधारणतः आता हे 17 गुंठे क्षेत्र आहे, म्हणजे जवळजवळ 20 गुंठे राऊंड फिगर पकडा, याच्यामध्ये आपल्याला साधारणतः 5 पोती बियाणं लागलेलं आहे. आता हे 5 पोत्यांसाठी 6,500 रुपये साधारण खर्च आपल्याला आलेला आहे. आता तुम्हाला जर मागवायचं असेल तर ज्या शेतकऱ्याकडे गुलछडी आहे, खूप जुनी गुलछडी आहे, म्हणजे चांगल्या प्रकारात वाढलेली आहे, त्यांचे जे बेट आहे किंवा जे रायझोम्स आहेत, कोंब आहेत, हे व्यवस्थित असेल तर नक्कीच त्याची लागवड तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तीच लागवड आपल्याला पुनर्लागवड करायची, जसं आपण ऊसाची लागवड करतो त्या पद्धतीने आपल्याला लागवड करायची. आता लागवड पद्धत कशी आहे तुम्ही इथे पाहू शकता. तर हा जो बेड आहे साधारण 5 फुटी बेड आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर मध्ये ठिबकची लाईन आहे, ठिबकच्या लाईनमध्येच आपण कोथिंबीर मेथीचं पण इथं केलेलं आहे. आणि साधारण जर तुम्ही पाहिलं तर इथे हे एक बेट आणि हे एक बेट, याच्यामध्ये जर साधारण पाहिलं तर 1.5 फूट ते 2 फुटापर्यंत अंतर आहे आणि दोन झाडांमधलं जर अंतर पाहिलं तर साधारणतः 1 फुटाचं अंतर आहे, म्हणजे 2 बाय 1 अशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे आणि 5 फुटावर प्रत्येक बेड आहे. तर आता ह्याला लावून 2.5 महिने आत्तापर्यंत झालेले आहेत. खत जर तुम्ही म्हटलात तर याच्यामध्ये फक्त शेणखत वापरलेलं आहे, कारण इकडे गाया भरपूर आहेत, शेणखत स्वस्त मिळतं, त्यामुळे शेणखत आम्ही इकडे ह्या परिसरामध्ये जास्त वापरतो. शेणखत शेणखत साधारण 3 ट्रेलर याच्यामध्ये टाकलेलं आहे. शेणखत टाकून घेऊन नंतर मशागत करून बेड टाकून नंतर ड्रीप वगैरे आथरून याची लागवड केली आणि आज 2.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. तुम्ही तर पाहू शकता कशा पद्धतीनं फुलत आहे आणि याचे तोडे चालू आहेत. आता साधारण रोज 2.5 किलो, 3 किलो, 2 किलो मागे पुढे तोडा होतो, परंतु रोज 2 किलो तरी अगदी आरामात मिळतो. आणि आता सध्याचा जो शिर्डी रेट चालू आहे हा 600 रुपये किलो चालू आहे. म्हणजे पहा, अजून सुरू पण झालेलं नाही आहे. 2.5 महिन्यामध्ये साधारण सुरू होतं हे पीक. 2.5 महिन्यात जरी सुरू झालं तरी कमीत कमी 500-600 रुपये कुठं गेले नाही आहेत. म्हणजे कितीही कमी रेट होऊ द्या, 300च्या खाली रेट याचा येत नाही. जरी येत असेल तर तो मार्केटनुसार व्हेरिएशन होतो. परंतु इथं विषय काय येतो तर मार्केट डिमांड आणि सप्लाय. जे मार्केट इथं अवेलेबल आहे त्या मार्केटमध्ये झेंडू खूप चालतो, बिजली चालते, तसेच आपली निशिगंधही चालते, इतर वेगळे फुलं पण चालतात. परंतु ह्या फुलांचा सप्लाय जो आहे हा खूप कमी आहे, कारण शेतकरी शक्यतो याच्याकडे जात नाहीत. कारण याची तोडणीचा असेल, खुरपणीचा असेल किंवा येणारे काही रोग असतील तर याचाही थोडासा त्रास जो असतो हा होतोच. त्यामुळं फुलशेती करत असताना खूप कमी चॅलेंजेस आहेत असं नाही. कमी चॅलेंजेस असणारं पीक झेंडू आहे, परंतु भाव पण त्याला तसा राहत नाही, कधी असतो कधी नसतो. मग त्याच्यामुळं हे पीक असं आहे की हे तुम्हाला 100% भाव देणार, उत्पन्नही देणार, पैसाही देणार, पण तुम्हाला त्रासही तेवढा घ्यावा लागणार आहे. आता याच्यामध्ये खुरपणीचा हा साधारण तिसरी टर्म चालू आहे, कारण पाऊस तसा आहे आणि आमच्याकडं क्षेत्र जे आहेत सगळी गवताचे आहेत, शेणखताचा वापर होतो, त्यामुळं गवत हे जास्त उतरतच. तर एकंदरीत सांगायचं झाल्यास चांगला रेट चालू आहे, उत्पन्नसुद्धा चांगलं निघतंय. साधारण 5 महिन्याच्या नंतर प्लॉट जो आहे म्हणजे ह्या जे स्टीम्स आहेत तर ह्या स्टीम्स सुरू होतात आणि एकदा का 5 महिने पूर्ण प्लॉटला उलटले की साधारण 20 गुंठ्यामध्ये किती जरी नाही म्हटलं तरी 10 किलो ते 15 किलोपर्यंत निशिगंध निघायला चालू होईल. आणि 10 किलो जरी निघाला आणि 300 रुपये जरी रेट मिळाला तरी साधारण 3000 रुपयेपर्यंत उत्पन्न हे चालू होतं. रेट दर रोज तुम्हाला तोच राहणार नाही आहे, रेट व्हेरिएशन 100% होणार, डिमांड सप्लायवर सगळं काही अवलंबून असतं. परंतु पकडून चला की साधारण किती जरी नाही म्हटलं तरी अगदी कमीत कमी म्हटलं तरी 30,000 रुपये महिना हे पीक तुम्हाला देऊन जातं. आता याच्यामध्ये चॅलेंजेस काय असणार आहेत? पहिलं, आपण जे बियाणं आणतो हे बियाणं 100% पूर्ण चांगलं येत नाही, त्याच्यामध्ये काही खराब असतं. खराब बियाणं आपल्याला सुरुवातीलाच काढून टाकायचे. शेताची मशागत करून व्यवस्थित शेताला एक आपण ज्याला म्हणतो की रेस्ट जो आहे हा व्यवस्थित द्यायचा आहे. साधारण 2-2.5 महिने रेस्ट द्या, जेणेकरून जमिनीतली बुरशी असेल किंवा इतर काही कीड असेल ही सगळी निघून जाईल, किंवा गवत जरी असेल तरी त्याचं ते बियाणं जे आहे हे खराब होऊन ते नष्ट होईल. त्याच्यानंतर व्यवस्थित मशागत करून लागवड केल्याच्यानंतर अशा पद्धतीनं जी ड्रीप आहे तर हे ड्रीप आथरवल्यानंतर आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस यांच्यासोबत मायकोरायझा याची ड्रिंचिंग करायची. यामुळं काय होणार आहे की त्याचा मायकोरायझा वाढेल, म्हणजे पांढऱ्या मुळांची वाढ होईल. त्यासोबतच जी काही जमिनीमध्ये बुरशी आहे किंवा त्या रायझोमला जर बुरशी असेल तर ती बुरशी जी आहे ही पूर्णपणे नष्ट होईल आणि त्याची वाढ व्यवस्थित होईल. आता तुम्ही इथं काही ठिकाणी जर पाहिला तर मला काही ठिकाणी दिसतंय की बुरशीचं प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये दिसतं. आता हे का दिसतं तर त्याच्यावर वेळीच उपाय केलेला नाही आहे म्हणून, आणि म्हणून मी तुम्हाला हा उपाय सांगतोय. जो उपाय तुम्ही पहिल्या दिवशी जर केला तर तुम्हाला पुढचे 3 महिने काहीच त्रास होणार नाही. त्यानंतर याच्यावर येणारा करपा. आता करपा येऊ नये याच्यासाठी आपल्याला जैविक बुरशीनाशक, रासायनिक बुरशीनाशक किंवा ताकंडी यांचा वापर आपण करू शकतो. बरेच शेतकरी विचारतात आपण याच्यावर ताकांडी वापरू शकतो का, तर हो, ह्या पिकावर तुम्ही 100% ताकांडी वापरू शकता. आणि जो करपा नेहमी नेहमी येतोय तो येऊ नये याच्यासाठी ताकांडीचं द्रावण एक साधारणतः फवारण्याच्या अगोदर 3 दिवस त्याच्यामध्ये एक तांब्याचं भांडं जर ठेवलं किंवा तांब्याची तार जरी ठेवली तरी एक थोडक्यात तांब्याचं बुरशीनाशक म्हणून एक वापर होतो. ऑलरेडी त्याच्यामध्ये बुरशीनाशक गुणधर्म आहेत, परंतु तरीसुद्धा बुरशीनाशकचे रिझल्ट तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले मिळतात. त्यामुळं तुम्ही प्युअर ताकांडीवर सुद्धा हे प्लॉट घेऊ शकता. आणि खरोखर सांगतो, ताकांडीवर जे प्लॉट येतात हे तुम्हाला रासायनिकवर पण भेटणार नाहीत, असे हे प्लॉट याच्यामध्ये आहेत. तर साधारण बियाण्याचा जो खर्च आहे 6,500 रुपये आहे. 3,500 रुपये तुम्ही रासायनिक खत टाकलं तर ते पकडा, 10,000 रुपये लागवड वगैरे <clears throat> मशागत हे सगळे 5-6 हजार रुपये, एक 15-16 हजार रुपयामध्ये तुमचा प्लॉट तयार होतो. प्लस तुमचं ठिबक मल्चिंग नसेल, ठिबक नसेल तर एक 10,000 रुपये तुमचा तो खर्च वाढणार आहे. म्हणजे साधारण 25 ते 30 हजार रुपयेमध्ये तुम्ही 2.5 महिन्यानंतर याचं उत्पादन सुरू होतं. उत्पादन चांगलं मिळतं आणि पैसाही चांगला होतो. त्यामुळं तुम्ही या पिकाचा विचार नक्की करा. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.